मंडळी, आपल्या जीवनात वास्तुशास्त्राचे खूप महत्त्व आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा करताना वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमांचे पालन केले तर त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. त्याचवेळी जेव्हा आपण या नियमांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याचा आपल्या घरावर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अनेक वेळा या चुकांमुळे करिअर आणि आरोग्यात चढ उतार येतात. आज आम्ही तुमच्यासोबत वास्तूशी संबंधित काही उपाय सांगणार आहोत, जेणेकरून अशी कोणतीही नकारात्मकता तुमच्या आयुष्यात राहू नये किंवा असेल तर ती निघून जावी. चला तर मग जाणून घेऊया या उपायांबद्दल सविस्तर. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल किंवा प्रगती थांबली असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरी भजन कीर्तन करावे. भजन कीर्तनाच्या वेळी शंख आणि घंटा जरूर वाजवा. जर तुम्ही तुमच्या घरी सकाळी आणि संध्याकाळी भजन कीर्तन केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळू शकते. पूजा संपल्यावर घरभर शंख पाणी शिंपडावे हेही लक्षात ठेवावे. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात कचरा किंवा घाण असेल तर तुम्ही ती ताबडतोब घरातून बाहेर काढून टाकावी. जर तुमच्या घरात अशा गोष्टी असतील तर यामुळे नकारात्मक ऊर्जा देखील वाढू शकते. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या घरात कोळ्याचे जाळे असतील तर ते लगेच साफ न केल्यास भरपूर पैसे खर्च होऊ शकतात. तुम्ही पूजा करत असाल तर तूप वापरून जाळणे सर्वात शुभ मानले जाते. त्याचवेळी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावणे खूप शुभ आहे. असे म्हटले जाते की जर तुम्ही कापुराचा दिवा लावला तर तो तुमच्या घरातही प्रगती करू शकतो. जर तुम्हाला तुमचा सूर्य बलवान बनवायचा असेल तर तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करावे. अशा स्थितीत तुमच्या जीवनात धन आणि सन्मानाची कधीही कमतरता भासत नाही. बरेच लोक आपल्या घरात फिश ॲक्वेरियम ठेवतात, परंतु त्यांच्याशी संबंधित वास्तूबद्दल त्यांना योग्य माहिती नसते. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की सकारात्मक प्रभाव घर आणि व्यक्तीचे नशीब उजळतो आणि त्याचा नकारात्मक प्रभावही जीवनात अनेक समस्या घेऊन येतो. त्यामुळे घरात कोणतेही नवीन बदल करण्यापूर्वी हे जाणून घेणे आवश्यक आहे, या बदलांचा तुमच्या घरावर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो का याचा विचार करणे. वास्तुशास्त्रानुसार घरात वाहणारे पाणी चांगली ऊर्जा आणते. अगदी फिश ॲक्वेरियममध्येही पाणी नेहमी वाहत असते, त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार ते घरासाठी चांगले असते. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केळीचे झाड लावावे.
वास्तुशास्त्रात केळीचे झाड खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केळीचे झाड लावाल तर तुमच्या करिअरमधील सर्व समस्या दूर होऊ लागतात. तसेच ऑफिस किंवा घरातील बल्ब किंवा लाईटमध्ये बिघाड झाला असेल तर सर्वप्रथम तो बदलायला हवे. असे न केल्याने तुम्हाला नकारात्मक ऊर्जा जाणवेल आणि कुटुंबात कलह निर्माण होईल. घरामध्ये काटेरी फुले आणि झाडे लावू नयेत. असे केल्याने वातावरणात अशांतता निर्माण होऊन आर्थिक नुकसान होऊ शकते किंवा अडथळा संभवतो. घरामध्ये जमा झालेला कचरा कधीही ठेवू नका. यामुळे घरातील शांतता बिघडते आणि नकारात्मक ऊर्जाही पसरते. घरामध्ये काही तुटलेली काच असेल तर ती आधी काढून टाकावी. तुटलेला आरसा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. घरातील कोणतीही मूर्ती किंवा फोटोला तडा गेला असेल किंवा फाटला असेल तर सर्वप्रथम तो बदलून टाकावा. यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. जर तुमच्या पलंगाच्या समोर टेलिव्हिजन वगैरे असेल तर ते काढून टाका. याशिवाय चांगल्या झोपेसाठी तुमच्या बेडरूमच्या ईशान्य कोपऱ्यात एका काचेच्या भांड्यात मोती ठेवा. तमालपत्र आणि गोमती चक्र आपल्या पलंगाच्या वर म्हणजे डोक्याजवळ गादीखाली ठेवा. रात्री झोपताना तुमच्या बेडरूममध्ये वातावरण चांगले करण्यासाठी चांगले संगीत लावा. यामुळे चांगली झोप येण्यास मदत होते. शक्य असल्यास आंघोळ करा किंवा झोपण्यापूर्वी हातपाय धुवा. रुद्राक्ष आणि 7 चक्राचे स्फटिकाचे ब्रेसलेट धारण करा. वास्तुशास्त्र सांगते की झोपण्याच्या खोलीत काटेरी किंवा टोकदार वनस्पती ठेवू नये. याशिवाय बेडरूमचे AC किंवा पंखा बिघडला असेल किंवा चालू असताना आवाज येत असेल तर लगेचच दुरुस्त करा. निरुपयोगी वस्तू किंवा रद्दी कधीही पलंगाखाली ठेवू नये. या गोष्टी नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात असे वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात पूर्वजांचे फोटो ठेवू नयेत. घरातील मंदिराची जागा देवी देवतांना समर्पित आहे. मृत व्यक्तींची चित्र देवघरात ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे देवी देवतांसह मृत व्यक्तींचे फोटो कधीही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात वाळलेली फुले ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. घराच्या सर्व दारावर समान रेषा काढा. यामुळे घरातून नकारात्मकता दूर होते. वास्तुशास्त्रानुसार साधू आणि संतांचे चित्र दिवाणखान्यात किंवा ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतात. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. मंडळी, कोणत्याही व्यक्तीने मूर्ख लोकांना ज्ञान देऊ नये, अन्यथा त्यांना स्वतःलाच नंतर नुकसान सहन करावे लागेल. एखाद्या सज्जन माणसाने मूर्ख माणसाला भावनेच्या रूपात ज्ञान दिले तरी त्याला नंतर निश्चितच त्रास सहन करावा लागतो. घरातील मंदिरात श्रीयंत्र ठेवावे. श्रीयंत्राचा संबंध माता लक्ष्मीशी आहे. हे यंत्र शुक्रवारी लाल कापड पसरून स्थापित केले जाऊ शकते. तसेच ईशान्य कोपऱ्यात स्थापित करावे. असे केल्याने घरातील लोकांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. घरात ज्या भांड्यांमध्ये पाणी साठवून ठेवत असाल तर तिथे गळती होऊ देऊ नका.
त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे आर्थिक संकट येऊ शकतं. घरातील स्वच्छता करणारा झाडू अशा ठिकाणी ठेवा जो कोणालाही दिसणार नाही. घरात संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नका.